नमस्कार. इंदू गोपाळला म्हणत असते, गोपाळ बघितलंस, आता तूच बघ आपण केलेलं नाटक त्या श्रीकलावरती कसं भारी पडतंय ते. गोपाळ, मी तुला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होते, पण तू मात्र माझं ऐकलं नाहीस. आज जर का वेळेवरती मी तिथे पोचले नसते, जर का इंजेक्शन मी बदललं नसतं तर कदाचित श्रीकलाने तुला मारून टाकलं असतं.
आणि.
तेव्हा लगेच गोपाळ इंदूचे पाय धरतो. इंदूला म्हणतो, इंदू सॉरी, मला माफ कर, खरंच माझं चुकलं. इंदू, मला कळतच नाही, खरं तर श्रीकलावरती मी भरभरून प्रेम करतो. श्रीकला कधी अशी वागेल असं मला वाटलंच नव्हतं. तेव्हा लगेच इंदू बोलते, खरं सांगू गोपाळ, मला या श्रीकलाचा स्वभाव आधीच कळला होता. तिची उद्दिष्ट, तिची नजर खूपच विचित्र आहे हे मला आधीच समजलं होतं. पण काय करणार, तू तिच्या प्रेमात पडला होतास आणि तू मुद्दामून मला त्रास देण्यासाठी हे सर्व करत होतास. तुला असं वाटत होतं की तू श्रीकलाशी लग्न केलंस तर तू मला त्रास देशील, पण खरं सांगू का गोपाळ, मी तुझ्या प्रेमात पडले होते, पण माझं लग्न जेव्हा आदूशी झालं तिथपासून मी त्याला नवरा मानून अगदी मनापासून स्वीकारलं आणि याच जन्मी काय पुढच्या सात जन्मीसुद्धा मला अधोक्षजच नवरा म्हणून पाहिजे. हे ऐकल्यानंतर व्यंकू महाराज बोलतात, गोपाळ तुला का कळत नाही आहे? अरे तुला हे सर्व करायची गरज काय होती? तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, ते सर्व जाऊ देत आता. इंद्रायणी, तुझं अधोक्षजवरती प्रेम आहे हे मला कळून चुकलंय आणि आता हा विषय मला नाही वाढवायचा. मला फक्त आणि फक्त त्या श्रीकलाच्या तोंडून सत्य वधवून घ्यायचं आहे. ती हे सर्व का करते? तिचा माझ्याशी लग्न करण्याचा नक्की उद्देश तरी काय? तेव्हा लगेच मोठ्यानी गोपाळ बोलतो, आता मात्र मी तिला सोडणार नाही. तेवढ्या शकुंतलाबाई म्हणतात, गोपाळ शांत हो, कारण तू तापट डोक्याचा आहेस हे तुला माहिती आहे. गोपाळ, तू उगाचच जर का अशीच आरेरावी केलीस ना तर सगळं काही हातातून निसटून जाईल. गोपाळ प्लीज स्वतःला सावर. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, मला काहीही सारव सावरायचं नाही, मला फक्त त्या श्रीकलाला धडा शिकवायचा आहे. इकडे श्रीकला शांत झोपलेली असते. ती रत्नाला फोन करत असते आणि म्हणत असते, रत्ना मला खूप भीती वाटते. तेव्हा लगेच श्रीकलाला रत्ना बोलते, तू डोळे मीट आणि शांत झोप, काही होणार नाही. तेव्हा श्रीकला झोपण्याचा प्रयत्न करत असते आणि अचानक गोपाळ बेडवरती बसलेला असतो. त्याने श्रीकलाच्या गळ्याभोवती हात धरलेले असतात. गोपाळचे डोळे अगदी लाल बुंद असतात. त्यावेळेला मात्र श्रीकला डोळे उघडते आणि गोपाळला बघून मोठ्याने किंचाळते.
तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, श्रीकला, श्रीकला सोडणार नाही मी तुला. तेव्हा श्रीकला म्हणते, गोपाळ माझा माझा गळा सोड. आणि श्रीकला खाली धावत धावत हॉलमध्ये येते. ती जोराने त्याला ढकलून आलेली असते. त्याच वेळेला व्यंकू महाराज, शकुंतलाबाई सर्वजण तिथे आलेले असतात. त्यावेळेला लगेच शकुंतलाबाई आणि व्यंकू महाराज श्रीकलाला म्हणतात, श्रीकला काय झालं बाळा, असं का वागतेस? तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, आई बाबा बघा ना, गोपाळ मला त्रास देतोय. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, पुरे, काय चाललंय तुझं? अगं मला तर तुझं काही वागणंच कळत नाहीये, असं का वागतीयस तू? मला समजतच नाहीये की तुझं काय करावं ते. श्रीकला मला कळतंय तुला खूप मोठा धक्का बसलाय, तुला हे सर्व सहन नाही होत आहे, पण श्रीकला स्वतःला सावर, नाहीतर उगाचच स्वतःला त्रास करून घेशील. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, आई आई बघा ना गोपाळ येतोय, बघा वरून बघा गोपाळ येतोय. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, काही काय बोलतेस, आम्हाला दिसत नाही गोपाळ कुठे येतोय, उगाच मुद्दामून काहीही सांगतेस का? कुठे आहे गोपाळ, दाखव ना श्रीकला, कुठे आहे गोपाळ? तेव्हा मात्र श्रीकला बोलते, हा काय तुमच्या समोरच आहे. सगळेजण मुद्दामून नाटकं करत असतात. त्यावेळेला इंद्रायणी पुढे होते आणि बोलते, श्रीकला श्रीकला आपण डॉक्टरांकडे जायचं का? तुला डॉक्टरांची गरज आहे बाळा, कारण इथे गोपाळ कुठेच नाही आणि गेलेला माणूस कधी परत येत नाही, तू असा विचारच का करतेस? तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की व्यंकू महाराज श्रीकलाला समजवत असतात. गोपाळ श्रीकलाच्या जवळ आलेला असतो. व्यंकू महाराज म्हणत असतात, श्रीकला घाबरू नकोस. तेवढ्यात गोपाळ म्हणतो, सगळ्यांना कितीही सांग पण मी कुणालाच दिसत नाहीये, मी फक्त आणि फक्त तुला दिसतोय. आणि मला आता एकच गोष्ट कळाली, ती म्हणजे श्रीकला एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा आता तू वाचणार नाहीयेस. श्रीकला तू कितीही ओरडून ओरडून सांग पण मी तुझा जीव घेणार. का तू मला मारलंस श्रीकला, का तू मला मारलंस? सगळ्यांना हसायला येत असतं पण सगळ्यांनी मात्र स्वतःचं हसणं मात्र दाबून ठेवलेलं असतं. इंदू अधोक्षजला म्हणत असते, आता जर का हिने तोंड उघडलं नाही ना तर मात्र आपल्याला काळजीचं कारण आहे, कारण ही श्रीकला दिसते तशी नाही. तेवढ्यात मात्र मोठ्यानी गोपाळ बोलतो, श्रीकला बोल, बोल श्रीकला बोल, कुठे आहेस, का कर केलंस हे सर्व, बोल ना श्रीकला. श्रीकला भानावर ये आणि मला सांग. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, गोपाळ मी तुला मारलं.
हे ऐकून सर्वांना धक्का बसतो. हो हो, मी तुला मारलं कारण मला तुला मारायचं होतं, मला तुला कायमचं संपवायचं होतं आणि जोपर्यंत मी तुला संपवत नाही ना तोपर्यंत मला खूपच टेन्शन आलं होतं, कारण तुला माझे काही गोष्टी कळाल्या होत्या म्हणून तर मला तुला संपवायचं होतं. तेव्हा मात्र गोपाळ खूपच चिडलेला असतो आणि गोपाळ म्हणतो, का का तू माझ्या आयुष्याशी खेळलीस? तुला माझ्या आयुष्याशी खेळून काय मिळालं? श्रीकला, तुला हे सर्व करायची काय गरज होती? मला तर तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तेव्हा लगेच श्रीकला मोठ्यानी बोलते, पुरे गोपाळ, मी तुला संपवलं कारण मला बदला घ्यायचा होता. तुम्हा सर्व दिग्रजकरांना मला संपवायचं होतं. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, हो आता चल माझ्यासोबत, तू मला संपवलंस ना, तुला माझ्यासोबत यावंच लागेल. तेव्हा लगेच मोठ्यानी श्रीकला बोलते, नाही गोपाळ, मला नाही यायचंय तुझ्यासोबत. गोपाळ, तू असं का करतोस? गोपाळ प्लीज मला त्रास देऊ नकोस, तू जा ना. तेव्हा मात्र गोपाळ बोलतो, तू हे सर्व का करते श्रीकला, मला समजलंच पाहिजे आणि जोपर्यंत तू मला सांगत नाहीस तोपर्यंत मी तुला सोडणार नाही. बोल बोल श्रीकला, तू हे सर्व का केलंस? तेव्हा लगेच श्रीकला मोठ्याने बोलते, गोपाळ गोपाळ उगाच नाटकं करू नको, जा ना तू इथून. बाबा तुम्ही तरी सांगा ना. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, अगं तू कितीही काही बोल तरी सुद्धा कोणालाही मी दिसत नाहीये. तू मला सांग श्रीकला, तू माझ्याशी असं का वागलीस? तेव्हा लगेच श्रीकला मोठ्याने बोलते, मी काही तुझ्याशी चुकीचं वागलेलं नाही आणि मला आता हा विषय वाढवायचाच नाहीये. प्लीज प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा आणि खरं सांगू का, मला मला शांतता पाहिजे. तेव्हा मात्र त्याची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच तो मोठ्याने बोलतो, श्रीकला पटकन बोल, तू हे सर्व का केलंस? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, ऐकायचंय गोपाळ, मी तुम्हा दिग्रजकरांना संपवण्यासाठी हे सर्व केलं, कारण या इंद्रायणीने आणि तू मिळून माझ्या वडिलांना म्हणजेच पोपटरावांना कायमचं गजाआड पाठवण्याचा प्रयत्न केलात, त्यांचं आयुष्य बर्बाद केलं, अजून सुद्धा ते अडगळीच्या खोलीमध्ये राहतायत लपून छपून आणि मला त्याच गोष्टीचा बदला घ्यायचा होता. माझं बालपण तुम्ही खराब केलं. तेव्हा मात्र सर्वांना खूपच अगदी टेन्शन आलेलं असतं, सर्वांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. अचानक घरातल्या लाईट्स लागलेल्या असतात आणि सगळेजण श्रीकलाकडे बघत असतात.
श्रीकला भानावर आलेली असते. ती म्हणत असते, हे मी काय बोलून बसले. आणि ती व्यंकू महाराजांजवळ जाते आणि म्हणते, बाबा बाबा मी जे काही बोलले ते चुकीचं बोलली, बाबा ते उगाचच घाबरून बोलली, असं काही नाही आहे. पण व्यंकू महाराज क्षणाचाही विलंब न करता श्रीकलाच्या सणसणीत थोबाडीत मारतात आणि श्रीकलाला म्हणतात, श्रीकला मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. एक नंबरची खोटारडी निघालीस तू श्रीकला, एक नंबरची खोटारडी. तुझ्यासारख्या मुलीवरती विश्वास ठेवण्यापेक्षा तुला चांगलंच अगदी तुडवून या घराबाहेर काढायला पाहिजे, अगदी पोलिसांच्या ताब्यात दिलं पाहिजे. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, बाबा प्लीज प्लीज मला समजून घ्या, मी मुद्दामून काहीच केलं नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला माझा तुझ्यावरती विश्वासच राहिला नाही. तू माझ्या मुलाला मारण्याचा प्रयत्न केलास. अगं तुझ्या एका चुकीमुळे जर का माझ्या मुलाला काही झालं असतं तर काय केलं असतं श्रीकला, मला उत्तर दे. तेव्हा लगेच श्रीकला मोठ्याने बोलते, पुरे, माझं चुकलं मला कळतंय, पण प्लीज प्लीज उगाच असं बोलू नका बाबा, बाबा प्लीज असं नका ना बोलू. तेव्हा लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला माझ्या मुलाचं आयुष्य बर्बाद केलं असतंस, मी आता मात्र तुला सोडणार नाही, आता मात्र मी तुला माफ करणारच नाही. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला आता एक गोष्ट लक्षात ठेव, तुला वाटत असेल की तू गोपाळचा जीव घेतलास, आम्हाला कोणालाच गोपाळ दिसत नाही, तर तसं नाही आहे. अगं तू जर का हे घर बर्बाद करायला आलेस तर इंदू शांत कशी बसेल? अगं इंदूने सुद्धा तुला चांगलाच दगा दिलाय, तुला कळतच नाहीये तू किती चुकीचं वागलीस ते. श्रीकला तुला समजायला पाहिजे होतं आणि मला मात्र या गोष्टीचा त्रास होतोय श्रीकला. श्रीकला आता या गोष्टींचा विचार करू नकोस. आता जर का विचार करायचा असेल तर फक्त एकाच गोष्टीचा कर, तो म्हणजे तू आता आमच्या तावडीतून सुटणार नाहीस. श्रीकला तुला आम्ही कायमचं गजाआड पाठवणार. तेव्हा लगेच श्रीकला मोठ्याने बोलते, पुरे, मला सगळं काही समजतंय, पण आता मात्र मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. हा विषय इथल्या इथे बंद करा, नाहीतर उगाचच गोष्टी आणखीनच वाढतील. तेवढ्यात मात्र श्रीकला बोलते, बस, तुम्हाला सर्वांना असंच वाटतं ना की माझं चुकलं, पण माझं काही चुकलेलं नाही आणि मला आता हा विषय वाढवायचा नाही आहे.
हा विषय जर का यापुढे वाढला तर मला उगाचच त्रास होईल बाबा, प्लीज. म्हणजे गोपाळ जिवंत आहे आणि तुम्ही सर्वांनी मिळून नाटकं केलीत. बाबा तुम्ही हे योग्य केलं नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, लाज नाही वाटत तुला श्रीकला? अगं जरा तरी लाज बाळग. अगं तू असं कसं काय वागू शकतेस? श्रीकला, मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. एवढ्या खालच्या थराला जाशील असं वाटलं नव्हतं मला. आहे ना कळून चुकलं श्रीकला, तू किती मूर्खासारखं वागतेस ते. तेव्हा मात्र श्रीकला मोठ्याने बोलते, पुरे झाला आता, अति होतंय असं नाही का वाटत? जरा तरी तुम्ही सगळ्यांनी मिळून माझा विचार करा. मी काही चुकीचं वागलेलं नाही असं मला वाटतंय. तुम्ही असा विचारच का करताय? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला गप्प बस. अगं तू त्या पोपटरावची मुलगी आहेस आणि आमच्याशी मात्र खोटं बोललीस. लाज कशी वाटली नाही तुला? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, मला आणि लाज कसली लाज? मला लाज वाटायचा प्रश्नच उद्भवत नाही आणि मला आता या विषयावर वाद घालायचा नाही आहे. मी जे केलं ते माझ्या वडिलांसाठी केलं. तेव्हा लगेच इंदू बोलते, तुझ्या वडिलांची कारस्थानं तुला माहिती आहेत का श्रीकला? तुझ्या वडिलांनी काय काय केलं होतं त्यामुळे त्यांची ही अवस्था अशी झाली. हे जर का तुला माहिती असतं ना तर तू अशी वागलीच नसतीस. श्रीकला, स्वतःच्या वडिलांना जाऊन विचार ते किती चुकीचं वागले ते. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, पुरे, आता मला विषय नको. तुम्ही सगळ्यांनी मिळून मला मुद्दामून वेठीस धरलं. सोडणार नाही मी दिग्रसकर कुटुंबाला. तेव्हा लगेच गोपाळ श्रीकलाचा हात धरतो आणि म्हणतो, सोडणार नाहीस? अगं माझ्या कुटुंबाची जर का तू अशी वाट लावत असतीस तर मी तुला अगदी धक्के मारून या घराबाहेर काढेन. मला तुझं थोबाड सुद्धा पाहायचं नाहीये. आणि श्रीकला, तुझं थोबाड बंद करत जा. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच श्रीकला मोठ्याने बोलते, पुरे झाला आता, आता हा विषय बंद करा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला मनातून साप उतरलीस. गोपाळसाठी अगदी आनंदाने तुला या घरात आणलं होतं, पण तू तर आमच्या मुलालाच आमच्यापासून लांब करायचा विचार केलास, त्याला संपवण्याचा विचार केलास. असं कसं काय वागू शकतेस तू श्रीकला? तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, बाबा असं काही नाही. तेवढ्यात मात्र गोपाळ आणि इंदू श्रीकलाचा हात धरतात आणि तिला फरफटत घराबाहेर नेत असतात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इंदू आणि गोपाळ श्रीकलाला घराबाहेर काढू शकतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.